हळदीची येळ बाई हळदीची येळ, मनी झाली काय नवरी बाई, मनी झाली काय नवरी बाई. तुम्ही थोडी न थोडी न करा घाई, तुम्ही थोडी न थोडी न करा घाई. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. नवऱ्या बाईला बाई ती नवऱ्या बाईला, नत घाला न नाकात, नत घाला न नाकात. अशी दिसती उठुनी, अशी दिसती उठुनी, नवरी तिच्या न गोतात गोतात, नवरी तिच्या न गोतात गोतात. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. नवऱ्या बाईला बाई ते नवऱ्या बाईला, पायी घाला ग पैंजण, पायी घाला ग पैंजण. असे वाजती नरून जुन, असे वाजती नरून जुन. झाली परगक्याची सून बाई सून. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. नवरी म्हणी बाई नवरी म्हणी बाई, शोभून दिसन मांडवात, शोभून दिसन मांडवात. बाई तिच्या ग तिच्या ग बापान, बाई तिच्या ग तिच्या ग बापान. पिवळ्यान पिवळ्या केले हात. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. नवऱ्या बाईला बाई नवऱ्या बाईला, इले काय शेवंती शेवंती चढवा, इले काय शेवंती शेवंती चढवा. जावा भावान भावा काय बलवा, जावा भावान भावा काय बलवा. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली.